नमस्कार प्रेक्षकांनो, रविवारच्या महा एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, आरतीचा प्रवास इथेच थांबलेला आहे. आरती आता मुकदमांच्या परिवारातून कायमची दिसणार नाही आहे. इकडे रमा घेत आहे आरतीच्या बाळाला. तिचं बाळ खूप रडते, तर जान्हवीकडून आता रमा म्हणते की बाळाला माझ्याकडे द्या. बाळ आता रमाकडे गेल्यावर लगेचच शांत होतं, ते रडायचं थांबतं. हे पाहून सीमा खूप खुश होते आणि म्हणते की रमा, अगं बाळ बघ ना तुझ्याकडे कसं शांत झालं आहे. आणि इथे सीमाला खूप आनंद होतो. तर अक्षय म्हणत असतो की पण जन्मदात्या आईची उणीव. तर रमा म्हणते की मी भरून काढेल, कदाचित या बाळाला आईचं प्रेम मीच देऊ शकेल. तर मग प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला रविवारच्या महा एपिसोडमध्ये म्हणजे 26 मेला पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, आता रमा अक्षयलाही बाळाचे वेध लागले होते आणि इकडे आरतीचा अर्धवट प्रवास. तर आता आरतीच्या बाळाचा सांभाळ करणार का अक्षय रमा, हेच आपल्याला पाहायचं आहे. तर एकही एपिसोड मिस करू नका, पाहत रहा मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.